मंडळी नमस्कार. आज वेगळ्या प्रकारचं एक प्लांट दाखवते की ज्याला मोठी पानं फुलं असं अजिबात येत नाहीत, पण तरीसुद्धा हे प्लांट आपल्या बागेत असायला हवं. ह्याचं कारणही मी सांगणार आहे. ह्याचं नाव आहे pencilcactus. आता cactus ऐकलं की आपल्याला असं वाटतं की cactus कसं लावायचं, पण नावच फक्त cactus आहे, ह्याला एकही काटा नाही. हे एक प्रकारचं sucullent आहे. हे अशा प्रकारच्या मातीत लावायचं ज्यामध्ये पाण्याचा निचरा व्यवस्थित होईल, म्हणजे फक्त माती कोरडी झाली की आठवड्यातून एकदाच आपल्याला ह्याला पाणी द्यावं लागतं. त्यानंतर भरपूर सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी जर ठेवलं तर ह्याचा रंग लाल होतो. आणि आता मी दाखवते तुम्हाला, अगदी छोटीशी कटिंग लावली तरीसुद्धा हे रुजतं, त्यामुळे ह्याचं प्रपोगेशनही सोपं आहे. दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हे झाड आपण जिथं लावू तिथं डास किंवा मच्छर अजिबातच येत नाहीत. त्यामुळे नॅचरल mosquitorepellent असलेलं हे झाड येत्या पावसाळ्यात नक्की आपल्या बागेत लावा. व्हिडिओला एक लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत नमस्कार.